नमस्कार, मी पूजा मढवी. आज मी तुम्हाला माझ्या गावातील चौल शीतळादेवी दर्शन व शीतळादेवी मातेची कथा सांगणार आहे. चौल नाक्यापासून साधारणतः दोन किलोमीटर अंतरावर हे शीतळादेवी मातेचे पुरातन मंदिर आजही फार प्रसिद्ध आहे. मंदिराचा जीर्णोद्धार सतराशे एकोणसाठ मध्ये झाला. आंग्रे घराण्याची या देवीवर फार श्रद्धा होती. पूर्वी येथे आंग्रेकालीन लाकडी व कौलारू मंदिर होते. एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या सुमारास हे मंदिर सिमेंट कॉन्क्रीटने बांधले गेले. मी खुद्द चौल आग्रावची रहिवासी. ज्या वेळीस मंदिराचा जीर्णोद्धार झाला त्यावेळीस आमच्या घरातून या मंदिराला देणगी देण्यात आली. हे पहा माझ्या आईचे नाव सौ रेखा नरेंद्र मढवी, राहणार चौल, अकराशे एकावन्न रुपये अशी देणगी दिली. मुख्य प्रवेशद्वार पूर्वाभिमुख असून दक्षिण व उत्तर बाजूसही प्रत्येकी एक प्रवेशद्वार आहे. मुख्य प्रवेशद्वार व सभामंडपावर एक एक कळस आहे. देवीची मूर्ती गाभाऱ्यात मूळ ठिकाणीच आहे. मंदिरासमोर एक दीपमाळ आहे व एक पुरातन पुष्करणी सुद्धा आहे. यातील पाण्याचा वापर सध्या येथील गावकरी करतात. मंदिराच्या बाहेर तीन देवींच्या जुन्या अर्धाकृत मूर्त्या आहेत. खोकलू देवी, खरजू देवी, गुलमू देवी. खोकला, खरूज, अंगावर गुलम येतात तेव्हा या देवींची उपासना केली जाते. या देवींवर बऱ्याच मोठ्या प्रमाणात भाविकांची श्रद्धा आहे. मंदिर परिसरात ओटीचं सामान मिळतं. मी ओटीचं सामान घेते. या आजींची माझ्याकडून पहिलीच बोनी झाली. त्यांच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून मला देखील खूप आनंद झाला. चला आता शीतळादेवी मातेचं दर्शन घेऊ व देवीला कौल लावून देवीची ओटी भरू. देवीला ओटी भरत आहे. देवीची ओटी भरून झाल्यावर भटजींनी प्रसाद आणि फुल दिलं. मनाला खूप समाधान वाटलं.
आता देवीला कौल लावून घेऊ. या देवीवर बऱ्याच मोठ्या प्रमाणात भाविकांची श्रद्धा आहे. खूप दूरवरून भाविक येथे दर्शनासाठी व कौल लावून नवस बोलण्यासाठी तसेच नवस पूर्ण झाल्यावर नवस फेडण्यासाठी येतात. या देवीला मानणारे स्थानिक लोक कोणत्याही महत्त्वाच्या कामाला जाण्या अगोदर देवीला कौल लावूनच देवीचा होकार आहे किंवा नकार आहे हे पाहून त्यांची कामे करतात. आता मीही माझ्या मनातील इच्छा देवीला सांगून कौल लावते पहा. अशा प्रकारे दोन सुपाऱ्या लावून देवीला कौल लावला जातो.
होमच्या अडीअडचणी असतील तर ते सगळे दूर करून जी काही मनोकामना आहे ते.
उजवी सुपारी पडली तर होकार आणि डावी सुपारी पडली तर नकार असतो. आई शीतळादेवीने मला उजवा कौल दिला. देवीला कौल लावणे हा विनाशुल्क असतो. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार दक्षिणा येथे ठेवू शकता. देवीला प्रदक्षिणा घालत आहे. येथील देवीच्या या तीर्थाचा चमत्कार असा आहे की चर्मरोग, त्वचारोग, कोणताही आजार, देवी व कांजण्यांचे वर्म आले असल्यास येथून अंगारा व पाणी नेऊन सात किंवा पंधरा दिवसांची मुदत घेऊन आंघोळ केली असता हे वर्म बरे होतात व भक्तगण देवीची ओटी भरतात. आतील सभामंडप भव्य आहे. देवीच्या मूर्तीचे वर्णन. देवीची मूर्ती ही शेंदूर चर्चित पाषाणात बनली आहे. देवीला चांदीचा मुखवटा लावला आहे. देवीच्या मस्तकावर पाच फण्याचा नाग आहे. आता शीतळादेवी मातेची एक रहस्यमय कथा मी तुम्हाला सांगत आहे. अशी आख्यायिका आहे. पौराणिक कथेनुसार आताचे चौल हे चंपावती नगरी या नावाने ओळखले जात होते आणि या नगरीची चंपावती नावाची एक राणी होती.
समुद्राच्या तीरावर असलेल्या या गावाला समुद्राचा खूप त्रास होत असायचा. समुद्राचे पाणी वारंवार आत येऊन प्रजेची घरं वाहून जायची व प्रजेचं खूप नुकसान व्हायचं. त्यावर सर्व प्रजेने एकत्रित येऊन चंपावती राणीला समुद्राच्या पाण्याने होणाऱ्या त्रासाबद्दल सांगितले व यावर उपाय काय विचारला. तेव्हा चंपावती राणीने तिची कुलस्वामिनी आई सीतादेवी मातेची कठोर अशी तपश्चर्या केली. राणीची कठोर अशी तपश्चर्या पाहून सीतादेवी माता तिच्यावर प्रसन्न होऊन तिच्या समोर प्रकट होते व तिला विचारते, तुझ्यावर कोणतं संकट आलं आहे की ज्यासाठी तू माझी एवढी तपश्चर्या केलीस? तेव्हा राणीने आपल्या प्रजेला समुद्राच्या पाण्यामुळे होणाऱ्या त्रासाबद्दल सांगून प्रजेचे रक्षण करायला देवीला सांगितले. त्यामुळे सीतादेवीने तिच्या हातातील अस्त्र समुद्रावर टाकून समुद्राला बांध घातला व समुद्र देवाला देवीने असा आदेश दिला की या सीमेच्या आत येऊन तू प्रजेचे नुकसान करू नकोस. तेव्हापासून समुद्राचे पाणी या गावात आले नाही. अशा प्रकारे चंपावती राणीच्या सांगण्यावरून सीतादेवी मातेने समुद्राच्या पाण्यापासून प्रजेचे कायमचे रक्षण केले. म्हणून चंपावती राणीने येथे सीतादेवी मातेचे मंदिर स्थापन केले. त्यानंतर आंग्रे कुटुंबियांनी सतराशे एकोणसाठ मध्ये मंदिराचा जीर्णोद्धार केला व आताचे हे जे मंदिर तुम्ही पाहत आहात त्याची निर्मिती एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या सुमारास झाली. हे मंदिर सिमेंट कॉन्क्रीटने बांधले आहे. असे हे माझ्या गावातील चौल आग्राव येथील सीतादेवीचे मंदिर ऐतिहासिकरित्या जागृत आहे. मी एकविरा मातेची व्हिडिओ केली त्यावेळेस काहीकांना असा प्रश्न होता की ही माहिती तुम्हाला कशी मिळाली. मी पूजा नरेंद्र मढवी खुद्द चौल आग्रावची रहिवासी असल्याने येथील बऱ्याचशा मंदिरांच्या कथा मला माहीत आहेत.
माझी आई सौ रेखा मढवी. आई मला लहानपणापासूनच आमच्या गावातील देवी देवतांच्या रहस्यमय कथा सांगायची व देवळात न्यायची. तसेच अनेक ग्रंथ मला आईने वाचून दाखवले आहेत. त्यामुळे माझ्या आईने मला सांगितलेली माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. कारण आपल्या गावचे दैवत कसे जागृत आहे व आजकालच्या पिढीला ही माहिती मिळावी म्हणून मी ही व्हिडिओ केली आहे. अशा प्रकारे चौलमधील प्रसिद्ध मंदिरांच्या माहितीच्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचवेन. आई शीतादेवी माते की जय.